नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
फडणवीस साहेब
आज हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस.
महाविकास आघाडी सरकारमध्ये गडचिरोली राज्याचे आदरणीय
पेनड्राईव्ह मधून झाली माहिती स्पष्ट.
यांना काही मोठ्या प्रकरणांमध्ये कसं गुंतता येईल या संदर्भातला एक पेनड्राईव्ह, त्याची व्हिडिओ क्लिप, ऑडिओ क्लिप ही सभागृहामध्ये दाखवली आणि ती सभागृहाच्या माननीय सभापतींच्याकडे या ठिकाणी दिलेली आहे. या चर्चेमध्ये काही स्टेटमेंट त्यांनी वाचून दाखवले, त्यांच्याकडे जे कागदपत्र उपलब्ध होते ते स्टेटमेंट जर पाहिले, ते जर त्यांनी वाचलेलं मी स्वतः सभागृहामध्ये होतो, अत्यंत अश्लील अशा पद्धतीच्या भाषेत एक वरिष्ठ अधिकारी बोलतानाचा जबाब त्या ठिकाणी आहे आणि फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना त्याच्यामध्ये अडकवायचं आहे, गुंतवायचं आहे, अशा पद्धतीचं एक कट हा तिथं रचला जात होता असं त्या पूर्ण चर्चेमध्ये आलं. सरकार म्हणून आमचं स्पष्ट मत झालं की एखादा ए सी पी दर्जाचा, डी सी पी दर्जाचा अधिकारी एवढं धाडस करू शकत नाही स्वतःहून. त्याला कुणीतरी त्यांनी नाव ज्यावेळी घेतलं तत्कालीन डी जी पांडेंचं, पण डी जी सुद्धा कोणाच्या तरी सांगण्यावरूनच हे करणार आहे, स्वतः त्याच्या मनानं करू शकणार नाही असं सरकार म्हणून आमचं मत झालं. आणि सरकारच्या वतीनं आज सिनियर I P S अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक एस आय टी गठीत करायचा निर्णय आम्ही सभागृहामध्ये जाहीर केलेला आहे. आणि त्या एस आय टी मध्ये, एस आय टीच्या चौकशीमध्ये आज सभागृहात उपस्थित झालेले मुद्दे आणि या उपर समजा काही सन्मान्य आमदार महोदयांना किंवा तुम्हाला त्या संबंधात काय अधिकची माहिती त्यांच्याकडे असेल द्यायची असेल तर ती देण्याची सुद्धा तरतूद त्या एस आय टी मध्ये ठेवली जाईल. आणि तातडीनं एस आय टीचा अहवाल प्राप्त करून जे कोणी त्या चौकशी अहवालामध्ये आढळून येतील, दोषी आढळून येतील, त्यांच्यावर त्या अहवालानुसार कडक कारवाई करण्याची घोषणा शासनाच्या वतीनं सभागृहामध्ये आज या ठिकाणी केलेली आहे. त्या अधिकाऱ्यांच्या कर्तृत्वांना कोण हलवत होतं हे शोधलं पाहिजे, हे सरकारच्या वतीनं आम्ही सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून वरिष्ठ I P S दर्जाच्या अधिकाऱ्याची अध्यक्षतेखाली एस आय टी नेमली जाईल आणि याच्या मुळाशी सरकार जाईल. एवढ्या सहजासहजी हा विषय सरकार सोडणार नाही, कारण दोन महत्वाच्या नेत्यांच्या संदर्भातले उल्लेख त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळं अत्यंत गांभीर्यानं आणि अत्यंत सखोलपणानं या एस आय टी मार्फत चौकशी केली जाईल आणि जे कोणी याचे मूळ सूत्रधार आहेत त्यांना देखील याच्यामध्ये शोधून काढलं जाईल.
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.